नमस्कार, आपण बघत आहात Bhiwapur Times, सर्वसामान्यांचा साथीदार. शेतकऱ्यांचा प्रिय सण म्हणून ओळखला जाणारा bailpola हा सण भिवापूर तालुक्यातील विविध ग्रामीण भागात मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. भिवापूर तालुक्यातील बोटेझरी या गावात देखील हा सण स गावातील सर्व नागरिकांच्या आणि गावचे सरपंच सुनील कुंभारे यांच्या प्रमुख उपस्थितीत साजरा करण्यात आला. दरवर्षी या सणामध्ये गावातील ज्येष्ठ नागरिकाला पोळ्याच्या सणात गुढी फिरवण्याचा मान दिला जातो. यावर्षी हा मान चुडारामजी बालपांडे यांना देण्यात आला. या सणानिमित्त गावाचे सरपंच सुनील कुंभारे यांनी नागरिकांना शुभेच्छा संदेश दिला.
bailpola, शेतकरी हा वर्षभर बैलाच्या खांद्याला खांदा लावून काम करत असतो आणि अशा या बैलपोळ्याच्या सर्वांना शुभेच्छा. आणि मी ग्रामपंचायत बोटेझरी सरपंच, ग्रामपंचायतमार्फत आणि सर्व सदस्यामार्फत सर्व शेतकऱ्या बांधवांना शुभेच्छा देतो. तसेच उद्याला तान्या पोळ्याच्या सुद्धा शुभेच्छा देतो.
तालुक्यातील महत्त्वाच्या घटनांसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.